राम राम मामा.
राम राम.
तुमचा परिचय सांगा थोडं, नाव गाव वगैरे.
माझं नागनाथ शंकरराव नाईनवाड, राहणार लोहगाव, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड.
बरं, आता हे शेळीपालन व्यवसाय तुम्ही किती वर्षापासून करता?
हे साहेब आम्ही आता 3 वर्षापासून करू लागलो. अगोदर आमच्या आजोबाच्या काळामध्ये आमच्या घरी 200 शेळ्या.
पिल्ल्यासाठी तुम्ही इकडल्या बाजूला कशा पद्धतीने नियोजन केल्या?
आता पिलेला तिथे बांधलेले आहे बघा तिथे संपूर्ण असे आडू बांधायचं, ते असे खातात, ते राहतात पिल्ले.
हां हां हम्म हम्म बरं
आणि शेळ्याला हे आहे जसं
बरं, हे शेळ्या पिल्ल्यासाठी बाजूला सेपरेट कशामुळे करावं लागते?
म्हणजे त्याला खाऊ नाहीत इकडे, त्याला खाऊ नाही त्यामुळे त्याला बाजूला केलं, हे आलं गेलं.
हां बरं, हां, इकडल्या सेपरेट बाजूला पिल्ल्यासाठी केले.
काय करतात सर ते ह्याच्यामध्ये बघ,
हा हा,
या कंपार्टमेंटमध्ये किती महिन्यापर्यंत ठेवता तुम्ही आता?
जवळजवळ 4 महिने
4 महिन्यात होता.
4 महिन्यापर्यंत होता.
हो,
आता बाहेर फिरायसाठी या पिल्ल्यांना नेत नाही?
असं
नाही 4 महिने नाही की 4 महिने संपूर्ण बाहेर.
हां हां, 4 महिन्यापर्यंत अशा पद्धतीने कंपार्टमेंटमध्ये ठेवलं जाते.
दुसरे कोणते विले तर त्याला मध्ये ठेवायचं, याला बाहेर काढून टाकून द्यायचं असं आहे.
हां बरं, आता जन्मलेल्या पिल्लाला कुठं ठेवता मला सांगा, त्यांची कशा पद्धतीने काळजी घेता?
याच्यातच
खाली बघा ते केले आहे बघा
आता खाद्य काय टाकत आहे दादा याच्यामध्ये तुम्ही? खाद्य दाखवा काय टाकालेले.
गहू.
नाही इकडे बाजूला हे काय टाकाले मला सांगायचं.
गहू
एक मिनिट. हां
हे त्यातलं मका, सोयाबीन.
सोयाबीन.
हां, आता याच्यामध्ये खाद्यामध्ये तुम्ही पिल्लासाठी खाद्य आहे का शेळ्यासाठी आहे?
नाही, शेळीसाठी आहे.
बरं, काय टाकायला मला सांगा तुम्ही याच्यात?
गहू, मका आणि सोयाबीन.
गहू आहे, गहू. हां बरं, आणि पिल्लाला खाद्य असं टाकायचं नाही का?
नाही, पिल्लेला टोपल्यामध्ये ठेवता ना 2 टाइम.
हां, हेच खाद्य ठेवता.
हो, सोयाबीन थोडी जास्त आणि मका थोडी जास्त, गहू कमी.
हां हां बरं, आता हे सगळे जे हात नर आणि मादी दोन्ही हात का?
हो हो,
हो,
हां बरं, हे किती महिन्याचे हात मला सांगा तुम्ही?
हे 2 ते 2.5 महिन्यापर्यंत आहे.
हे
2 ते 2.5 महिन्यामध्ये.
3 महिने
आणि जास्ती स्ट्रॉंग बनण्यासाठी आपण यांना काय पद्धतीने काळजी घेता, काय देता खाद्य, म्हणजे वेगळं एक
वेगळं काही नाही.
सर, लिव्हर टॉनिक आहे, टॉनिक आहे बॉडी वाढण्याकरता, आणि सोयाबीन आहे, आणि असला चारा आहे, मका घास आहे आपल्याकडं, शिवबाबळ आहे, मेथी घास आहे.
हां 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 बरं, हां हां बरं, टॉनिक वगैरे पण दिले जाते.
हा.
हे आजारी पडून हो म्हणून अजून काय त्याच्यामध्ये देता?
आजारी पण म्हणजे हेच आता टॉनिक लसीकरण अजून यायला झालं नाही साहेब.
लसीकरण एक व्यवस्थित पद्धतीने
याला पिलेला अजून लसीकरण झालं नाही, आता पुढच्या वर्षी होतील लसीकरण उन्हाळ्यापासून.
बरं. हां, मला सांगा, हे जे जलमलेले हात पिल्ले, जलमलेले सुद्धा याच्यामध्येच ठेवता का तुम्ही?
हो, याच्यातच आहेत ना आता इथे.
हां, जलमलेले कुठे ठेवता?
ते आलं काय तिकडे, त्याला काय ते
हां, थांबा, तिकडून येतो मी. हां, हे जलमलेला आहे असं त्याच्या खाली करून ठेवता का?
जन्मदिवसाला आलं काय की? हो.
उगं बसतात सर ते.
म्हणजे तुडी न हो म्हणून.
हां, हे आता जमलेले पिल्ले आता तुमचे. मग हे फक्त दुधावरच असतात का सर?
हा, हे दुधावर
हा
2 टाइम दूध देता का?
दोन
हा, खाद्याचं मिक्सर करा तुम्ही, बघू आता हे कशा पद्धतीने तुम्ही खाद्य करता.
पेंड आणू की?
पेन.
हा ना, आता हे तुम्ही गहू, सोयाबीन बरं टाकलाय आणि याच्यामध्ये पेंड.
हा, पेन आणि
बरं, हे एकाला एका शेळीसाठी किती द्यायचं? एक 100 ग्राम काय किती देता समजा?
100 ग्राम, 200 ग्राम.
हां,
200 ग्राम बी जास्त होते सर.
म्हणजे आता त्या गव्हाणीमध्ये टाकता साहेब, डब्यामध्ये जे बांधीव आहे डब्यामध्ये, त्या डब्यामध्ये खाता टाकता.
बरं. हां,
आता कोणती शेळी 100 ग्राम खाते, कोणती शेळी 50 ग्राम खाते, शेळीच्या खाण्यावर आहे.
बरं, हे गोटाचं लांबी आणि रुंदी किती आहे सांगा मला.
50 बाय 30 आहे साहेब या बांधकामात.
50 बाय 30.
हा, उंची आहे 12 फूट असेल साहेब.
आणि उंची जी आहे ती किती आहे?
ते शेळ्या होते, दोन दोन गडी होते तेव्हा.
12 फूट. हां,
पूर्वीपासून तर शेळीचं थोडं बरं वाटलं.
बरं, म्हणजे अगोदर तुम्ही शेळ्या पाळून असं रानानं चारवायची पद्धत होती.
हा, होती होती.
मग ते 200 शेळ्या तुम्हाला चांगल्या पद्धतीने वाटल्यानंतर हे बंदिस्त पद्धत तुम्ही कधीपासून सुरुवात केली?
हे झालं एक 1.5 वर्ष झालं.
1.5 वर्ष झालं. बरं, मला सांगा, जुनी जे काळाची पद्धत होती तुमची, ते 200 जे शेळ्या होत्या तेव्हाची पद्धत कशी होती आणि आताची पद्धत कशी, बदल कसं काय नेमका?
सर, आत्ताच एवढं बदल झालं आहे, पूर्वी बदल काहीच नव्हतं सर.
हम्म. हां.
दिवसभर न्यायचं, चारून आणायचं, घरी आणून कोंडायचं काम तेवढंच होतं.
हम्म.
सकाळी पहाटे 5ला यायचं, त्याला बाहेर काढून बसायचं, झाडलोट करायचं, त्याला कोणता खुराक नव्हतं काही. आणि पूर्वी कसं होतं साहेब, त्या माळेला सगळं चारेच होती.
हम्म.
मी असंच एक एक कुत्रं पोसलो होतो सर.
हां.
त्या कुत्र्यासाठी ते एक शेळी आटले की दुसरी, 4 शेळ्या आणलं तर माझ्याकडे 22 शेळ्या झाल्या.
हम्म. बरं.
त्याच्यामुळं मला काय वाटलं की बाबा हे थोडं उत्पन्न बरं आहे, थोडं खर्च आहे, खर्च असेल तर असलं पण उत्पन्न बरं आहे, त्यासाठी म्हणून हे केले आम्ही.
हम्म. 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 बरं, आता तुमचा हे जे फार्म आहे ते एकूण किती गुंठे जागा आहे याच्यासाठी आखलेली आहे तुम्ही?
तर हे 10 गुंठ्याच्या वर असेल.
10 गुंठ्याच्या वर. बरं, आता याला जाळीचं महत्व कसं आहे, कशामुळे जाळी करावं लागतं शेळ्यासाठी?
सर, हे जाळी कसं आहे, आपण इथं नाही गेल्या, कुत्रे येतात, दुसरे कोणतेही जनावर येतात, त्यासाठी म्हणून जाळी कंपल्सरी आहे.
हम्म. हम्म.
आणि संध्याकाळी काय पाऊस नाही गेलं की बाहेर बसतात, जर पाऊस आला तर तिकडलं गेट उघडं ठेवलं की ते मध्ये जाऊन बसतात. त्यासाठी म्हणून हे जाळी जाळी करणं गेलं तर साहेब ते पळतात.
बरं. हा, आणि किंवा काही वन्य प्राणी मध्ये येऊन लांडगा असेल काय असं येऊन धोका होऊ शकते, त्याच्यामुळे आता शेतामध्ये तुमचा फार्म आहे त्याच्यामुळे देखील जाळी आवश्यक असते.
<coughs> हो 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 हा हा आवश्यक आहे.
बरं, शेड आणि जाळीसाठी एकूण तुम्हाला खर्च किती आला होता?
कमीत कमी सर याला 10 ते 11 लाख रुपये खर्च आला.
10 ते 11 लाख रुपये. बरं, शेळ्या सगळं मिळून.
हो, शेळ्या धरून शेळ्या आणल्याच होत्या 28.
बरं बरं, तेव्हा काय किमतीला शेळ्या आणल्या तुम्ही?
सर हे मुदखेडून आणलेली होतं.
हा, बरं, जाती कुठल्या आता त्याच्यात ते?
जाती आपली गावरानच आहे. हां, हे कोणतं आता बाहेरची कोणतीच जात नाही, फक्त गावरानच आहे.
गावरानच आणले का? बरं. हम्म, हम्म. बरं, शेळीपालन करताना बंदिस्त असेल किंवा अर्धबंदिस्त असेल याच्यामध्ये जाती कुठल्या निवडली पाहिजे? काही लोक बीटल म्हणतात, काही लोक उस्मानाबादी म्हणतात, तर तुमचा काय अनुभव आहे?
सर माझं तर एक अनुभव आहे की आपले गावरानच आपल्याला कशाला ऐकणार काय, याला एक कारण आहे सर.
हम्म, हम्म, हम्म,
ते 3 बी पिले देतात, 4 बी पिले देतात
हम्म,
उस्मानाबादी, पण त्याचं संगोपन होईना सर.
हम्म. बरं, म्हणजे थोडं बिमारी जास्त आहे त्याच्यामध्ये.
हां, त्याला नाही नाही बिमारी तर सगळ्या शेळीला येते, परंतु दुधाचा प्रॉब्लेम येते.
हम्म, हम्म,
जर समजा 4 पिले दिली तर तिला एक 500 शेळी आणावं लागते त्या पिलेला.
हम्म, हम्म.
त्यासाठी आपलेच गावरान कशाला ऐकणार. आता याच्यातले सर आज एक गाबडून गेली एक शेळी, 3 पिले दिली, एक पहिल्याची आता 3 पिले दिलेली आता, हे बी आपली बी 3 देतात.
बरं बरं. हम्म. बरं मामा, सुरुवातीला तुम्ही किती शेळ्या आणि नर किती आणले त्याच्यामध्ये?
नर 2
दोन.
हा,
आणि अगोदर आणल्या 20 शेळ्या.
20 शेळ्या आणि 2 नर आणले.
हां, मग नंतर एक 5-6 इथं गावात घेतल्या.
बरं. हम्म.
मग ते असं कसं 28 शेळ्या झालते.
बरं, आता एकूण किती शेळ्या आता मग तुमच्याकडे?
आता आमच्याकडे बघा 30-32 मोठे शेळ्या हाते पिल्ले ते म्हणलं तर आता 60-65 झालेत.
60-62 युनिट तयार झाले.
हां,
आणि किती वर्षाखाली सुरुवात आहे तुमची 28 शेळ्याची जे घेतलेले?
आता हे दुसऱ्याच पावसाळा आहे सर, गेल्या वर्षी मे महिन्यात आणलेली.
म्हणजे एक, बरं, म्हणजे एकच वर्षात जवळपास 28 आणले, त्याचं 65 पर्यंत गेलं तुमची संख्या.
हां, जाते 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 सर.
आणि याच्यामध्ये काही विकले की तुम्ही नाही?
विकल्या ना, काही मोठ्या शेळ्या, काही म्हातारे आणते त्याच्यात, काही म्हातारे शेळ्या विकल्या, 2-3 बकरी विकल्या.
बरं. हां. बरं. हम्म,
ही असली एवढाली बकरी एक 7-8-10 विकल्या विकल्या आम्ही.
हम्म,
आणि हे विकणं जर गेलं तर साहेब आता याच्याला याला पोचणं बी होईल.
हम्म. म्हणजे संख्या खूप झपाट्याने वाढते.
हां, झपाट्यानं वाढते.
हम्म.
बरं मला मामा सांगा, संपूर्ण शेळ्याला तुम्ही किती वाजता सोडता बाहेर चरण्यासाठी?
पण साहेब दवाखाना जास्त आहे बघा याचा. साहेब मी 11 वाजता सोडतो, लगेच 1 तास 2 तास हिंडवून लगेच आणतो इकडे. आल्यानंतर त्याला खाद्य टाकतो इथं.
बरं, खाद्य टाकता. खाद्यामध्ये काय आहे तुमच्या?
खाद्यामध्ये आता हे गुळी किंवा गहू, सोयाबीन हे सगळं.
बरं, मध्ये आहे का खाद्य?
ओके.
मध्ये आहे का शेडमध्ये? हां, मध्ये बघूता, मध्ये कसं तुम्ही कप्पे केलंय काय नाही मधलं देखील बघूता आपण.
बघा ना.
बरं, बाहेर चारायला कुठं नेता तुम्ही?
आता शेताकडे घेऊन जातो वरी.
हां, रानं वगैरे राहिलेत का तसं?
रान आपले स्वतःच हात की, लोकांचं रान नाही की, आपलं स्वतःच रान आहे.
बरं, तुमचं स्वतःची शेती आहे. बरं, या आता दादा मला सांगा, टोटल हे मिक्सचर आहे तुमचं, हे जे फॉर्म्युला आहे ते 2 टाइमचा फॉर्म्युला आहे.
हो, 2 टाइम.
अच्छा, याच्यामध्ये सोयाबीन, गहू आणि हे पेंड म्हणजे शेंगदाणा पेंड आहे का, हे शेळ्यासाठी टाकता.
हां, ते हो,
टाका मला सांगा, एकाला जवळपास 100 ग्रामचं. बरं.
अगोदर गोळी टाकता, गोळीवर हे टाकता.
बरं मामा सांगा, शेळीचं वेत जे आहे एका वर्षामध्ये किती वेत होतात?
2.
2 वेत होतात, 6 महिन्याला एक वेत.
6 महिन्याला एक. हां,
आणि सर्वसाधारण गावरान शेळी किती पिल्ले देते एका वेताला?
कमीत कमी कोणती 2 बी देते, कोणती 3 बी देते, एखादी शेळी 1 बी देते.
शेळीनुसार आहे ते.
हो, जर समजा मोठी शेळी असेल तर तिने 2 बी देते, त्याच्यापेक्षा मोठी असेल 3 देते.
बरं.
ती आपली 3 पिल्ल्याची माया तिला अंधरून इकडे.
आणा त्याला. बरं, तर मामा याच्यामध्ये आपल्याला काय म्हणजे स्पेसिफिक करता येते का, म्हणजे जास्त पिल्ले देणारी शेळी कशी निवडायची किंवा तिला जास्त पिल्ले देऊन काय जास्त पिल्ले देण्यासाठी काय करता येते का?
जर आता याला ते काय वाढवा करता येईल. माझा तर एक अनुभव आहे, 3-4 पिल्ल्याच्या मायेची गरजच नाही.
बरं.
कसं आता समजा हे शेळी 3 पिल्ले दिली, तिला दूधच पूर्ण.
हां, बरं, म्हणजे पिल्ल्याला ते वाचणार पिल्ले.
हां, आज गाबडून गेली,
बरं.
रात्री
हां
3 पिल्ले दिली.
ते झाड मागा बघा, 3 पिल्लेली,
हां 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 हां. बरं,
3 गेले.
त्याचे
वार डेट झाली.
हा हा.
हो दिवसा भरती झालं नव्हतं, त्याला केसच आलं नाही.
बरं बरं.
मी झालं ते बिमार.
तुम्ही या शेळीमध्ये, या शेळी पालनामध्ये संपूर्ण तुम्ही म्हणजे व्यवस्थापन कामाचं हे तुम्ही बघता. बाबाचं काम समजा देखरेखीचं आहे, प्रॅक्टिकल काम समजा इथं तुमच्याकडे आहे आणि गडे सोबत समजा तुम्ही काम करता.
हो, आणणे देणे. हो,
बरं, मला सांगा तो शेड्यूल सांगा तुम्ही.
दिवसात सकाळच्या पारी उठणे, झाडून काढणे, जर पाऊस पडलं तर मधी सोडणे, मग पाऊस पडणार गेलं तर बाहेरच राहतात, बाहेरलं झाडणे, 9, 8:30 वाजता खुराक टाकणे.
हां. मग त्याच्यानंतर इथं खुराक टाकल्यानंतर बाहेर फिरायला नाही, बाहेर फिरायला
हो, इथंच राहतात तिथे. आता 10-11 वाजता,
हा, 10 अकराच्या नंतर
10-11 वाजता फिरायला.
10-11 वाजेपर्यंत काहीच नाही. आता 10-11 वाजता फिरून आल्यावर मग ये आता दुसरं शेत
हा, मग किती वेळानंतर आता मध्ये येतात मग नंतर?
2 तास.
2 तास. आता जर 12ला गेले 4 वाजेपर्यंत येतात.
4 वाजेपर्यंत येत असेल.
हा.
4 वाजता आले की मग गोळी, अजून परत गहू, त्या गोळी टाकल्यावर त्याच्यावर गहू, मग त्याला खालीवरी करून सोडून टाकतात मध्ये.
हम्म. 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 बरं, मग 2 टाइमच तुम्ही इथं खाद्य देता ना, एक 2-3 तास चारिता.
हो.
चार
बरं, शेळ्याला चारविल्यानंतर काय म्हणजे पाय वगैरे मोकळे होतात, चांगलं राहते?
बांधून राहिलं तर कसं आहे सर, 1-2 घंटे रन राहणे कामाचं होय म्हणून रन देते असं. म्हणजे चारवायचं म्हणजे सडूलच नाही, फक्त जाणे 1-2-4 किलोमीटर नंतर येणे,
बरं. हम्म. हम्म. हा, म्हणजे तेवढं काय व्यवस्थित ते खात नाही समजा.
त्या फक्त रन करता.
हम्म. बरं, मला सांगा याच्यामध्ये मुख्यतः कुठकुठले आजार येतात शेळीमध्ये?
आता
आजार कुठले येतात जास्त प्रमाणात?
सर्दी, संडास, ताप, कोणतं शेंबूड गळणे,
हम्म. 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 बरं, असे आजार आल्यानंतर तुम्ही त्याचं निराकरण कसं करता?
हेच गोळ्या, इंजेक्शन.
हम्म. हम्म. डॉक्टरला वगैरे बोलवता
हा, बोलवता.
नाही, डॉक्टरला लई आतोनात झालं तर होय, नाही तर आपल्याकडे सगळं औषध आहेच.
हम्म. बरं, कुठल्या याला कुठलं औषध वापरायचं मला सांगा तुम्ही.
हो, आता या अँटीबायोटिक आहे आणि संडासचं औषध आहे.
हम्म. हम्म.
सर बोरकर साहेब जे सरकारी अधिकारी आहेत ते लिहून दिलेले आणून होतो आम्ही मेडिसिन.
बरं. हां. बरं, सगळ्यात जास्त शेळीमध्ये कुठला आजार त्रास देते, म्हणजे त्याच्यामुळं थोडं नुकसान जास्त प्रमाणात होऊ शकतं?
संडास, संडास आणि सर्दी.
बरं, हेच मुख्यतः जास्त आजार येतात.
हो,
आणि पावसाळ्यामध्ये विशेष काय काळजी घ्यावी लागते तुम्हाला?
पाऊस काळामध्ये साहेब जनाजनी जास्तीत जास्त पावसापासून वाचणे,
हम्म. म्हणजे वाचन म्हणजे कसं पावसात जास्त जाऊ द्या.
जाऊ द्यायचं नाही.
हम्म.
जेवढे दिवस जाऊ दिल्या
भिजू दे ना सर. आणि
हा.
तेवढे दिवस लंगडे होणे, सर्दी होणे, खराब होणे, म्हणजे चारा भेटत नाही ना पावसाळ्यामध्ये.
हा. बरं, आणि पिल्ल्यामध्ये काय काळजी घ्यावी लागते? पिल्ल्याचा आजार कसे येतात?
पिल्ल्याचे आजार बी असेच सर. आता कोणते पाकाळून जाणे समजा, म्हणजे वातावरणामुळं कोणते लोड होणे, त्याच्यामुळे त्याला टॉनिक द्यावं लागते, लिव्हर टॉनिक, चारा खायचं टॉनिक.
हम्म. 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 बरं. हं. ते टॉनिक देऊन लसीकरण वगैरे असते की नाही शेळ्या?
लसीकरण तर 100% 3 लसीकरण पाहिजेच बंदिसला सरकारी दवाखान्यामध्ये.
बरं, कुठले? बरं, कुठले कुठले? हं. बरं, ते पावसाळ्यात आणि कोणत्या ह्याच्यात देतात?
नाही, आता समजा हिवाळ्यामध्ये जर आपण लसीकरण दिल्या तर टप्प्याटप्प्यानं त्याच्याकडे येणार. आता समजा आता काही ढोरेला खुरीचं लसीकरण आलंय, काही जणाला पाकाळून जायचं आलेत.
हं. हं.
आता 3 लसीकरण कंपल्सरी आहे, शासनाचं आहे, भेटणार गेलं तर आपण बाहेरून आणून मारणे.
हं.
3 लसीकरण 100% आहे, याला मारावंच लागतं.
हं. 3 लसीकरण.
हो,
बरं बरं, सगळ्यात जास्त ऋतुमान तुम्हाला या शेळ्यासाठी कुठला पौष्टिक वाटतो, म्हणजे कुठला चांगल्या ऋतुमानामध्ये थोडं शेळ्या कमी आजारी पडतात?
हिवाळ्यामध्ये
नोव्हेंबर, डिसेंबर, ऑगस्ट.
तर जेवढं ऊन राहील तेवढं आजार कमी.
हे
ऊन.
हा, फक्त 4-8 महिने बघावं लागते साहेब,
त्या बिट्टलला धरून आण, त्या हरण्या
हां.
पावसाळा आणि हिवाळा.
बिटलला,
पावसाळा आणि
हिवाळा उन्हाळ्यामध्ये तेवढं काही आजार पडत नाही.
त्या हरणे हरणे बिटल.
बरं.
फक्त बोर चालू झाले की सर्दी चालू होती, पावसाळा चालू झाली की लंगडे होणे, खुरी येणे.
हं. बरं. आता या शेळ्याला तुम्ही विक्री करायचं असाल तर कुठं नेता? विक्रीचं व्यवस्थापन कसं आहे तुमचं?
गिलोली.
बिलोलीला.
नायगाव.
हां. म्हणजे मार्केटला देता काय?
हो, मार्केट.
बरं. काय भाव मिळतो सर्वसाधारणपणे?
तर ते भाव सर तसं राहीना.
6 महिन्याचं भावाचं पिलू आहे तसं काही सांगता येणार.
हं.
समजा आता कोणी वजनावर घेते, कोणी असंच घेते, म्हणजे आपल्याकडे आता अंदाजे लावून घेतात समजा 7,000, 8,000, 5,000, म्हणजे पिल्लू जाडीवर बघून घेतात.
हां. हं. हं. बरं.
कमस कम वर्षाचं 6 महिन्यात 7 महिन्याचं वर्षाचं पिल्लू विकतं आपण.
आता हे पिल्लू इकडे बघा 8,000 रुपयाला हे.
बरं. या, मामा या.
ते घ्या पिल्लू, ते मोठं पिल्लू.
या. याच्यामध्ये हे असं आता हे म्हणजे चांगले रेट भेटते अशा पिल्लाला.
हो,
हा हा हा.
बरं.
8,000, 9,000, 10,000, म्हणजे बाजाराप्रमाणे भेटते.
काय रेट भेटतात?
आता याला 10,000च्या आसपास जाते.
10,000, 8,000 भेटते साहेब.
बरं, किती महिन्याचं आहे आता मला सांगा?
हे वर्षाचं आहे
नाही नाही
नाही कुठं वर्षाचा आहे?
चल
वर्षाच नाही काय?
नाही.
ये हिवाळ्यातलंच होय की.
9-10 महिन्याचा आहे.
हा.
हा.
8, 8 8.5.
बरं. बरं, शेळी खरेदी करताना सुरुवातीला आपलं फार्म तयार करत असताना कुठल्या महिन्यामध्ये त्याची सुरुवात करावी आणि मार्केट सर्वसाधारण कोण्या महिन्यामध्ये पोषक असते सुरू आणि भाव कमी असतो?
आता सर आम्ही काय केल्या, अगोदर एक शेड मारली.
हं,
शेड मारल्यानंतर मे महिन्यामध्येच काही 10-12 मेला समजा आता शेळ्या आणायचंच म्हणले, अरे बाबा थांबा धीर घेऊ, जमना गेलं, आणली तेव्हा 20 शेळ्या आणल्या अर्धा.
हं, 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 हं,
ते काय तर तिथे बेपारी कसं करतात सर, लहान मोठे म्हातारे ते सगळे मिळून त्याची काय करतात सर्व आणि ते सटलच देतात 10,000 12,000 या 1 लाख.
हं, हं, हं. बरं. बरं, शेळी मामा निवडत असताना तुम्ही काय शेळीचं सांगू शकाल का? म्हणजे कशी शेळी ही निरोगी आहे किंवा कुठली शेळी आपण खरेदी करावी, तिचे काय निकष असतात? चांगली शेळी ओळखायचं असलं तर.
तर एक आहे, तुम्ही किती बी जरी चांगली आणली,
हं, हं,
जर बिमार व्हायचं झालं तर बिमार होणार, बिमार नक्कीच होते.
हं. किती तुम्ही काळजी घ्या.
काय बी घ्या, वातावरण सूट व्हावं लागते.
हं, हं,
वातावरणामुळं <coughs> या 10-12 दिवसामध्ये 50% लोक गावात आता पडसा खोकला आम्हाला सुद्धा आलं.
हं, हं, हं.
हा
म्हणजे सध्या एक व्हायरल इन्फेक्शनचं वातावरण आहे आणि ते शेळ्याला देखील तसंच होते समजा.
हा हा होते सर.
पावसाळ्यामध्ये थोडं सर्दी खोकली जसं माणसाला राहतात तसे शेळीला देखील राहतात.
शेळीला तर जास्त
आता
आता वर्षाला याच्यामध्ये तुम्हाला लेंडी खत असेल, लेंडी खत किती निघते तुम्हाला वर्षाला?
हो सर. आता सर यावर्षी 14 ट्रॅक्टर शेणखत निघाले
एका वर्षात?
एका वर्षात.
वा वा, बरं.
आणि म्हशी हातात दोन तीन.
बरं बरं, याचं आता स्पेशल एवढ्या म्हणजे तुमच्या 65चं एक युनिट आहे समजा, 65 एक शेळ्या हातात तुम्हाला लहान मोठे म्हणून, त्याच्यामध्ये 14 ट्रॅली तुम्हाला शेणखत निघालं म्हणजे लेंडी खत.
हो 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 हो.
बरं, तर त्याची तुम्ही विक्री करता की स्वतःच्या?
नाही सर, आता आम्हाला शेतात नाही.
ओके, बरं, विक्री जर बरं स्वतःच्या शेतात टाका किंवा विक्री करा, त्याचं एक तुम्हाला इन्कम वेगळं मिळाले समजा.
सर विक्री जर केलं तर आज 12 ते 13 हजार रुपयाला एक ट्रॅक्टर द्यायला
हां, म्हणजे लेंडी खत महाग असते.
महाग असते, 12 ते 13 हजार.
बरं
पण आता आपल्याला 30 एकर जमीन आहे साहेब.
बरं.
आपल्या आपल्या शेतामध्ये आता किती 20 वर्ष झाले की जास्त झाले की बघा शेणखत नाही का, तर ढोरं गेले,
बरं,
म्हशी गेले,
माहिती नाही काय.
त्याच्यानंतर
म्हणजे स्वतःच्या शेती असणाऱ्याला एक जोडधंदा म्हणून एक शेणखत भेटते शेतीला.
सर आत्ता बघा कमीत कमी लाख 1.25 लाख रुपयाचं म्हणजे शेणखत झाले आम्हाला.
बरं.
आता समजा 12,000 रुपयाला जरी ट्रॅली विकली, माणसं वरी तुडून भरायला आलो, 14 ट्रॅक्टर निघाले.
बरं, 12,000 रुपये जर किमान धरलं तर त्याचं 1,20,000 10 ट्रॅलीचे होतात.
हा होता.
आणि ते एक म्हणजे जवळपास एक 50 एक हजार जर धरलं म्हणजे 1.5 लाखाच्या जवळपास तुम्हाला शेणखतापासून.
शेणखताचा फायदा होतो खूप
बरं, हां, एक 1.5 लाखाचं शेणखताचं त्या म्हणजे लेंडी खताचं उत्पन्न होते.
सर. 1च लाख धरा सर,
हां, उत्पन्न किती होऊ शकेल आता तुमचं एवढ्या युनिटमध्ये?
एवढ्या युनिटमध्ये सर 3 लाख रुपयाची तरी होते.
म्हणजे 3-1 लाख रुपयाचं अंदाजित उत्पन्न होते.
हो.
बरं, आणि आतापर्यंत किती झाले तुम्हाला, किती हजाराचे तुम्ही शेळ्या विकल्या?
आत्तापर्यंत बी सर 1 लाख रुपये घेतले आता बिनकामी.
बरं, नवीन कोणी करणाऱ्याला शेतीला जोडधंदा म्हणून शेळीपालन जर करत असेल तर त्याला काय सल्ला द्याल शेळीपालनामध्ये कर?
सर करावं, माझं तर मत आहे शेळी पालन करणे हे गरजेचं आहे.
हं, हं, हं,
एक नाही सर, 3 फायदे. आता याच्यामध्ये 3 फायदे आहेत आपल्या.
हं,
कसं आपल्याला पिल्ले विकायला भेटतात, शेळ्या राहून जातात, अजून एवढं शेणखत पडते, अजून याच्यातले काही आपल्याला वाटलंच तर काही कमी करू शकता शेळ्या.
हं.